या निवडणुकीत माजी आमदार सत्यजित पाटील यांचा विजय निश्चित आहे, मानसिंगराव गायकवाड यांचे मलकापूर येथे प्रतिपादन. कोणी कितीही वल्गना केल्या, कितीही आमिष दाखवली तरी देखील या निवडणुकीत माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर हे विजयाचा गुलाल उधळणार हे त्रिवार सत्य आहे. त्यामुळे तुम्ही सतर्कतेने प्रचार यंत्रणा गतिमान करा. मी तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, त्यामुळे भीती वाटण्याचे कारण नाही, असे प्रतिपादन उदय साखरचे चेअरमन मानसिंगराव गायकवाड यांनी मलकापूर येथे प्रचार दौरा प्रसंगी केले. माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ मानसिंगराव गायकवाड यांनी राष्ट्रवादी व शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांची बैठक माजी नगरसेवक विनायक कुंभार यांच्या घरी घेतली. त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना गायकवाड म्हणाले की, परिवर्तन होत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातूनच आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची बांधणीही करत आहोत. मलकापूर शहरात आपण नक्कीच सर्वाधिक मते घेणार आहोत, यात शंकाच नाही. मनामध्ये कोणतीही भीती बाळगण्याचे कारण नाही. भिवून राजकारण होत नाही. मी खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभा आहे. यावेळी बापू कुंभार, माजी नगरसेवक किरण घोटणे, सुहास पाटील, अशोक सातपुते, नंदकुमार जामदार आदींनी मनोगते व्यक्त केली. या प्रसंगी मार्क्स घेवदे, उमेश गांधी, SN Patil, Dinkar Sonawale, माजी नगरसेवक सुभाष कोळेकर, माजी नगरसेविका संगीता कुंभार, सुभाष पवार, अमित पाटील, श्री मिरजकर, महेंद्र शिंदे, श्री बेंडके, अभिमन्यू पाटील, बाबूराव चांदणे, बाबू सोनावळे, रमेश नाईक, उदयगिरी संघाचे चेअरमन संजय पाटील आदींच्यासह राष्ट्रवादी व शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते, युवक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.